नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. कॅप्शनवरून तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ कोणता आहे ते. आजचा व्हिडिओ नागपंचमीचा आहे, ठीक आहे. तर गावाला आमच्या कोकणामध्ये म्हणजे कशा प्रकारे नागपंचमी करतात माझ्या गावी, तर तो आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवतो आहे. मी गावी नाही आहे, मी मुंबईलाच आहे. कारण गावी जाणार होतो, कॅन्सल झालं. कारण ॲक्च्युली संगमेश्वरला जाण्याचं अचानक ठरलं, त्यामुळे गावी जाणं कॅन्सल केलं. गावाला मित्राने काही क्लिप बनवल्या आहेत, त्या तुम्हाला आजच्या व्हिडिओद्वारे दाखवतो. कारण गावाला ना अजून पण जुन्या परंपरा रीतिरिवाज जे आहेत जपले जातात, ते आजच्या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आजचा व्हिडिओ कसा आहे ते कमेंट करूनसुद्धा नक्की सांगा. आजच्या क्लिप अगोदर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, अजून पण गावाला ना मातीचे नागोबा बनवले जातात आणि त्यानंतर त्याची म्हणजे देवाऱ्यामध्ये वगैरे पूजा केली जाते आणि संध्याकाळी ते सोडले जातात. संध्याकाळी 6, 6:30 वगैरे त्या आसपास सोडले जातात नेऊन. काही ठिकाणी ना म्हणजे आता गावामध्ये वगैरे म्हणजे रेडीमेड आता घेऊन येतात नागोबा वगैरे, पण काही जण म्हणजे आम्हीसुद्धा अजून पण मातीचे वगैरे बनवतो. जसे वारुळामध्ये वारूळ वगैरे असतं ना, तिथे जाऊन ती माती वगैरे घेऊन यायची आणि घरी वगैरे बनवायचे आणि त्याची पूजा केली जाते. तर व्हिडिओ पूर्ण बघा कसा आहे तो.
पाऊस कसा पडला माहिती आहे? 5 मिनिटं मोठी सर आली ना, 5 मिनिटांनी ती कमी होणार. आणि कसं होतं, मोठी सर आली आणि कमी सर झाली ना, पाणी ते वसरून जाईल. त्याच्यामुळे ह्या वर्षी मुंबईत काय एवढं काय पडत नाही. बाकी ह्या काय काय ठिकाणी ना, काय काय ठिकाणी.
पडला असताना काय म्हणजे बाहेर
पाणी नाही.
पाणी कपात केलेलं, काही लोक टँकर मागून पाणी हे करत होते. म्हणजे विचार करा, एक टँकर 2000 3,000चा टँकर.
तुमच्याकडे भाड्याने खोली घ्यायचं काय रेट आहे?
आमच्याकडे भाड्याने घ्यायचं बद्दल नाकी दम आहे.
तरी पण
तरी पण 9-10 हजार, 10,000 तर असतं. म्हणजे खोली असेल तर 5-6 हजारपर्यंत भेटते.
काय नाही
होय, पोरांनी पाठवतात.
नाही ना, विचारलं एवढंच ना.
काय ते म्हणते, हे माझे पप्पा संतोष गुरव, हे आता नागोबा बनवायच्या तयारी चालू आहे. ही पहिली पद्धत. आपण माती कशी त्याला नरम करायची, एकजीव करायचं, हे असं म्हणायला पाहिजे की हो तुम्ही आता व्हिडिओ काढलात की कसं होईल ते. बबल्या सांगितलं ना फोन करून येणार होता काय माहिती. काल तो
संगमेश्वरला गेला आता.
संगमेश्वरला जाणार आहे साहेबाकडे. तर असं सेट करून ठेवून दे असा
अरे फेकून दिल्या. पण काय झालं, ही सुताडी चार किरव्या मिळाल्या, एवढी सुताडी लागली, उडवली, एवढ्यावर पाणी खाली पडली, कट्ट्यावर जरा यावर आले ते आले ते पडली, परत घरी टाकली, परत धरला ती अशी ओढी नेण्याबरोबर अशी फार उडवली, घरी तुटून आले.
गेली.
इथे गेलेलो काल, तुला आवाज दिला तर तू म्हटलं हा झोपला असेल.
होणार बाबा जाऊ. पोरांचा घरटे बघ. तुला आता ह्या टायमाला नाही एवढी येते. पण या पण येत नाही बुवा, ते गणपतीला पण असं जाता. मुंबईवाल्यांना आठवण झाली बाबा पोळ्याची.
काय पडलं?
माहिती बघितलं ते. अरे बाबा लय लांब आहे ते.
पडलं काय? काठी घे
पत्र घ्यायला लागेल.
जा पत्र्यावर.
म्हणजे मी जाव तुझ्या यानं पत्रा फुटून काय माणूस आहे कसा.
नाही फुटायचं. अरे नाही फुटायचं. सगनाबाई आली काय?
कोण
सगनाबाई हो.
सगळ्या इथेच आहे ना, गावीच आहे ना ते.
तिकडं माहेरी गेली.
बाबा काठी असेल तुला किती भेटते?
नाही लागत.
होय बाबा, सगळे येत आहे. काय तुझी काठी माझ्याकडनं घेऊन जा, आठवण कर.
काय? हम्म.
हे बनवली होती गेल्या वर्षी काकडा होता ना जुना.
तो जुनाच लावला होता मी.
माणसं भरपूर आहेत म्हणतात.
मासे लागतात ते घरीच, पण मी दुपारी गेलो ना.
आता खडू पाणी निवड होता ना.
खडूळ काठ होता.
काय त्यावेळी
हम्म. तर नुकताच पास लागून गेलेला ना.
मी बोललो पण मी संध्याकाळी बघितलं तेव्हा निवड सक दिसत होता.
नंतर संध्याकाळ जेव्हा निवळत आलं थोड्या टायमात.
तो आलाच त्याच्यानंतर. आता सर्वावरचं पाणी लय वेळ जाणार नाही.
हम्म.
तो त्या दिवशी
हम्म.
विजन दिला.
काय?
विजय बोलला गड्या म्हणे होता, मला म्हणे होता
हम्म.
त्याचा मित्र येणार होतं म्हणतो.
हम्म.
पाऊस जोरात आला गावाला.
हम्म.
चला काय जो करूया.
हम्म.
त्याला अजून एक पट्टा दे वर मानाखाली, मानाखाली काळाचा पट्टा दे.
पाऊस जोरात लागला रे.
हा.
हम्म. आता खत आणून गेला.
वर टाकतो.
करायचं होतं.
आईला मी धरले होतं आंबा
कोणत्या ह्याचं?
हा, हे कोपऱ्यावर.
काय म्हणतो त्याचा आयडिया त्यातला आयडिया
हा. हो, विशेष आंबा धरले होते हो, केसरी असलं असलं फळ होतं.
मग त्याने मग त्यानंच विकत आणलेली या.
त्याच्या हे मी मेवणे आणलं ना, तेव्हा मी सांगितलं होतं आणायला.
मला ते.
पुढा पुढं करा. आपीड पुढा म्हणतात ना, आवाजल्या बघू मागं नको बघू. म्हणजे पुढा पुढा न्यायचा, आपीड काय घरात ठेवायचा.
आता फिरवून घ्या, फिरवून.
फिरवून घ्या, खाली ठेवा, खाली उतरू जमनीवर.
खाली ठेवलं चालेल
खाली टेकवा जमिनीवर.
घेतलं थोडं राहू दे नंतर.
त्याला मागं नाही ठेवायचा तो जमा नाही ना. आवाजल्या बघू मागं नको बघू. मला ते माझं शास्त्र.
तुमचं शास्त्र काय बाबा तिकडलं आहे?
ते कसं तुमच्या तिकडे म्हातारे म्हातारे होते ते जास्त, आमच्या म्हातारे आतमध्ये गेले.
हा ते.
आता मी ठेवलं ना तू तिकडे दाखव. ठेवलं तिथे जाऊन काढून घेतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण लवकरच भेटू. तर आता लवकरच चालू आहे पुन्हा संगमेश्वरला, म्हणजे उद्याच चाललो आहे, तर तो तिकडचा व्हिडिओसुद्धा आपला पुन्हा आता येणार आहे. त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.